yawal येथील कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयामध्ये एका कार्यक्रमाचे आयोजन करीत वार्षिक बक्षीस वितरण समारंभ पार पडला. या कार्यक्रमात वर्षभरात विविध स्पर्धेत यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. तसेच विविध मान्यवरांनी या कार्यक्रमामध्ये उपस्थित विद्यार्थ्यांना सखोल असे मार्गदर्शन देखील केले. मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम संपन्न झाला. yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथिकमध्ये 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथिकने हजारो रुग्ण बरे केले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, टेन्शन या सर्व गोष्टी लक्षात घेऊन तसेच पेशंटला असणारा त्रास आणि त्या त्रासामुळे दैनंदिन जीवनात येणाऱ्या अडचणी पूर्ण समजून घेऊन योग्य तो उपचार केला जातो. होमिओपॅथी औषधाचा कुठलाच साईड इफेक्ट होत नसल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करीत आहे. तेव्हा डॉक्टरांकडे स्वतःचा उपचार घेण्याकरिता 2 दिवस अगोदर अपॉइंटमेंट घेणे आवश्यक आहे. डॉक्टरांच्या इतर व्हिजिट धुळे, छत्रपती संभाजीनगर येथे देखील आहे. दर रविवारी sakali 9 ते 12 या वेळेत चंद्रकिरण मेडिकल धानोरा येथे देखील त्यांची व्हिजिट असते. डॉक्टरांना त्वचारोगामध्ये देखील धुळे येथील एका नामांकित हॉस्पिटलमध्ये 10 वर्षाचा दीर्घ अनुभव देखील आहे. तेव्हा रुग्णांनी डॉक्टरांकडे उपचार घेण्यासाठी सदर क्लिनिकमध्ये 8 ते 12 या वेळेत अपॉइंटमेंटसाठी भेट द्या आणि डॉक्टरांकडून योग्य उपचार करून घ्या. जळगाव जिल्हा मराठा विद्याप्रसारक सह समाजाचे yawalला कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय आहे. या महाविद्यालयाच्या वार्षिक स्नेहसंमेलन तसेच गुणवंत विद्यार्थ्यांना बक्षीस वितरणाचा कार्यक्रम या शाळेत पार पडला. या कार्यक्रमातच शिक्षकांना आदर्श शिक्षक म्हणून पुरस्कार देऊन सन्मानित देखील करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर संध्या सोनवणे या होत्या. या कार्यक्रमामध्ये ज्येष्ठ रंगकर्मी तथा सेवानिवृत्त उपप्राचार्य प्राध्यापक राजेंद्र देशमुख यांच्या हस्ते या कार्यक्रमाचे उद्घाटन झाले. कार्यक्रमाला yawal पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अजय कुमार वाढवे यांची देखील उपस्थिती होती. प्रारंभी दीक्षा पंडित, कृष्णा पाटील, वैभवी चौधरी या विद्यार्थिनींनी स्वागतगीत सादर केले. दीक्षा पंडित या विद्यार्थिनीने मराठी भावगीत व प्राध्यापक रत्नाकर कोळी यांनी शाहिरी अंदाजात प्रमुख पाहुण्यांचे स्वागत केले. विद्यार्थ्यांचे मनोबल या कार्यक्रमामुळे वाढले. या कार्यक्रमात उद्घाटनीय भाषणात प्राध्यापक राजेंद्र देशमुख यांनी विद्यार्थ्यांना सखोल असे मार्गदर्शन केले. तर प्रमुख अतिथी सहाय्यक पोलीस निरीक्षक अजय कुमार वाढवे यांनी देखील विद्यार्थ्यांना कायदेविषयक माहिती देऊन मार्गदर्शन केले. या कार्यक्रमामध्ये वर्षभरात विविध स्पर्धेत उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांना, शिक्षकांना सन्मानित करण्यात आले.
महाविद्यालयाचे उपप्राचार्य प्राध्यापक MD Khairnar, प्राध्यापक संजय कदम, प्राध्यापक इम्रान खान, प्राध्यापक प्रतिभा रावते यांना आदर्श शिक्षक पुरस्कार तसेच प्रमोद जोहरे यांना आदर्श शिक्षकेतर कर्मचारी पुरस्कार, प्राध्यापक डॉक्टर SR Gaikwad यांना PhD संपादित केल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक उपप्राचार्य प्राध्यापक MD Khairnar यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापिका प्रतिभा रावते यांनी तर आभार प्रदर्शन डॉक्टर HG Bhangale यांनी केले. शिक्षकेतर कर्मचारी मिलिंद बोरघडे, विद्यालयाचे सर्व प्राध्यापक आणि विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी ट्रिप प्लॅन करताय तर मग जा गोवा. Jimrah Tour and Travels. Hotel बुकिंगपासून तर आपल्या बजेटनुसार हॉटेल, अपार्टमेंट, खाजगी पूल पार्किंग प्लेसह villa booking, taxi cab booking, bike booking, dinner cruise, Dudhsagar धबधबा, वॉटर स्पोर्ट्स, आयलँड बुकिंग, सर्व प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज गोवामध्ये जर आपल्याला या सुट्ट्यांमध्ये उपभोगायच्या आहेत तर भेटा Jimrah Tours and Travels, Javed Alam या क्रमांकावर संपर्क साधा आणि आपल्या बजेटमध्ये आपल्या घरातून निघतानाच सर्व काही बुकिंग करा आणि एन्जॉय करा गोवा.
आले या नगरा, इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दाही दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. दाही दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्वनियोजित अपूर्व घडले, पूर्वनियोजित अपूर्व घडले, सावरल्या नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे कुणी उपासक कुणी.
माझ्यासारखा काय म्हणेल, अरे जाऊ दे, नोकरी मिळाली आहे ना, आता काय MSc करायचं, भरपूर पोलीस डिपार्टमेंट आहे, आपण काय म्हणतो खूप पैसा आहे त्यांच्याकडे. तसं नाही आहे. माणूस हा आजीवन विद्यार्थी असतो. त्यासाठी तुम्ही त्यांच्याकडनं अशी शिकवण घ्यायची आहे की आम्ही सुद्धा आज आम्हाला मिळतंय ना शिकायला, तर शिकून घ्या.
असं नाही आहे की चला झालं BA झालेलं आहे घरी बसा, BSc झालो घरी बसा, तसं करायचं नाही. आपल्याला मास्टर्स करायचं आहे, आपल्याला नेटसेट करायचं आहे, आपल्याला PhD करायचं आहे, आपल्याला चांगल्या हुद्द्यावर नोकरी करायची आहे. आपण ह्या समाजामध्ये जन्माला आलेलो आहेत, ह्या समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो. मित्र हो, आपल्याला परिवर्तन करायचं आहे, आपल्याला बदल करायचा नाही आहे. मी नेहमी सांगते, परिवर्तन हे शाश्वत असतं आणि माझा विद्यार्थी कुठलंही काम हे शाश्वत करणार याची मला गॅरंटी आहे. आज तुम्हाला माझं भाषण ऐकायचं नाही असं दिसतंय मला, कारण चेहरे चुळबुळ करतायत. मॅडम पाठी बंद करा तुम्ही, आम्हाला लवकर ट्रॉफी द्या असं दिसतंय. मी जास्त लांबवणार नाही. नेहमी मी सांगत असते माझ्या भाषणांमध्ये, काहींनी ऐकलेलं असेल पण एक तो संदेश आहे, ज्यांनी ऐकला नाही त्यांच्यासाठी पुन्हा एकदा, मी माझ्या हृदयात शेती करते, मी माझ्या हृदयात शेती करते, विवेकाच्या नांगराने नांगरते, विवेकाच्या नांगराने नांगरते. संयम आणि वैराग्य हे माझे बैल आहेत, संयम आणि वैराग्य हे माझे बैल आहेत. प्रेम, ज्ञान, अहिंसा याची बीजं मी पेरते. स्वार्थी विचारांची तणे मी काढून टाकते. अहो पीक भरपूर येतं, त्याला पश्चातापाचं पाणी घालते. ते प्रेमाचं आणि सद्विचाराचं धान्य मी जगाला वाटून देते. ते वाटून देत असताना माझी धान्याची कोठारं ही रीती नव्हता, उलट ती भरत जातात, भरत जातात, भरत जातात. पुनश्च एकदा देशमुख सर, आपण आमच्या महाविद्यालयात आलात. वाडवे सर, आपणही आमच्या महाविद्यालयात आमच्या विनंतीला मान दिला, आमचा सत्कार स्वीकारला, त्याबद्दल मी आपल्या संस्थेतर्फे, महाविद्यालयातर्फे आपले मनापासून आभार मानते, थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
yawal शहर व तालुक्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. yawal शहरामध्ये बापू डेअरीच्या वतीने मा बिजासनी दूध संकलन केंद्र सुरू करण्यात आले आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी असून त्यांना दुधाला हमीभाव देखील दिला जाणार आहे. दूध संकलन केंद्र हे भुसावळ टी पॉईंट जवळील सागर चायनीजच्या मागे आहे. मा बिजासनी दूध संकलन केंद्र सुरू झाले असून अधिक माहितीसाठी या ठिकाणी जाऊन अजय धनगर यांच्याशी संपर्क शेतकऱ्यांनी साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.
नमस्कार, मी अजय धनगर. yawal शहरामध्ये आता आपण जसं बापू डेअरी चालू केली आणि बापू डेअरीच्या माध्यमातून 2021 पासून आम्ही बापू डेअरी चालू करून लोकांना सेवा देण्याचे काम केलं व इथे लोकांनी आपल्याला बऱ्यापैकी प्रतिसाद दिला.
मग इथल्या दूध संकलनासंदर्भातील काही विशेष की संकलन चालू करण्यामागचा उद्देश, कारण इथले जे दूध व्यावसायिक लोक आहेत, तर यांच्या दुधाला वेळेवर पेमेंट भेटत नव्हतं, योग्य भाव भेटत नव्हता आणि पाहिजे तसा प्रतिसाद भेटत नव्हता. त्यांच्या या सर्व गोष्टी लक्षात घेता मी संकलनाचा निर्णय घेतला आणि आता हा 12/2025 पासून आपण संकलन क्षेत्रात पदार्पण केला आहे. तर संकलन क्षेत्रात पदार्पण करण्यामागचा उद्देश एवढाच आहे की इथल्या शेतकऱ्यांच्या दुधाला चांगल्यात चांगला दर भाव देता यावा व त्यांना वेळेवर त्यांचे पैसे देता यावेत आणि त्यांचं पुरेसं दूध आपल्याकडनं घेतलं गेलं पाहिजे. या सर्व उद्देशाने आपण संकलन क्षेत्रात आता उतरलेलो आहोत. आणि आपल्याकडून शेतकऱ्यांना जे आपल्याला सहकार्य करता येईल, म्हणजे आपल्याकडे नेहमी दूध टाकत असणारा शेतकरी, आपण त्याला बँकेत खाते उघडून त्याला सोयीस्कर कर्ज कसं देता येईल किंवा त्याला मुबलक प्रमाणामध्ये चांगली ढेप आणि कमी भावामध्ये कशी देता येईल, त्यांना चांगल्या दुधासाठी चांगले पाळीव प्राणी कुठून आणि कसे उपलब्ध करता येतील, या सर्व गोष्टींचे मार्गदर्शन आपण या संकलन केंद्रामार्फत करणार आहोत. तरी मी इथल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना विनंती करतो की आपण आपला थोडक्यात फायदा करून घ्यायचा असेल तर कृपया एकदा माझ्याशी संपर्क करा व आपल्या संकलनाला भेट द्या, अशी आपणास विनंती करतो.